Electric Bike म्हणजे बॅटरीवरती चालणारी गाडी.
मी तुमचं कॉमटेक गाडीसाठी गाडीच्या शोरूममध्ये मी स्वागत करते आहे. मी पाय जे जिथं ठेवतो तिथं आपल्याला सिलेंडर पूर्ण बसतो आहे. शिवाय आपल्या गाडीला रिव्हर्स मोड आहे.
आणि जर आपण या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो, हे जे शोरूम आहे ते म्हणजे वाडे फाट्यावरून येणारा आहे, तो बॉम्बे रेस्टॉरंट या ठिकाणी निघालेला आहे. चेतकच्या शेजारी हे शोरूम आपल्याला पाहायला मिळालेले आहे. चला तर मग आत पण सातारमध्ये आल्यानंतरनं कॉम्पेटिक या असणाऱ्या गाडीची माहिती घेतोय, मुलाखत घेतोय. या ठिकाणी मॅडम आहेत. संपूर्ण मुलाखतीचा योग आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती आलेला आहे. आणि हे जे संपूर्ण पत्ता आहे तो म्हणजेच सातारा वाडेफाटा ते बॉम्बे रेस्टॉरंट याचा जो मध्य आहे या मध्यावरती हे शोरूम आहे. आणि Electric Bike म्हणजे बॅटरीवरती चालणारी गाडी, या गाडीची मुलाखत होती. या थोडक्यात जाणून घेऊया काय सांगतात मॅडम वगैरे काय. तर मॅडम, काय सांगाल आपल्या इलेक्ट्रिक गाडीविषयी, काय माहिती द्याल?
नमस्कार, मी मीरा सुदीप दळवी. मी तुमचं कॉमटेक गाडीसाठी गाडीच्या शोरूममध्ये मी स्वागत करते आहे. मी तुम्हाला या गाडीबद्दल माहिती देते आहे. म्हणजे ही गाडी कॉमटेक नावाची इलेक्ट्रिकल गाडी आहे. तर या गाडीमध्ये बरेचसेच फीचर आहेत, जसं की ह्या गाडीला अँटी थेफ्ट सिस्टीम आहे. शिवाय बूट स्पेस भरपूर आहे, 34 लिटरचा बूट स्पेस आहे. त्यानंतर तुमचा आपला गाडीचा चालू पाय जे जिथं ठेवतो तिथं आपल्याला सिलेंडर पूर्ण बसतो आहे. शिवाय आपल्या गाडीला रिव्हर्स मोड आहे. शिवाय आपल्या बॅटरी जी आहे ती लिथेनियम बॅटरी आहे, सेल्स बॅटरी आहे. त्यामुळं बॅटरीचा असा काही फार इश्यू आलेला नाही किंवा येतही नाही आहे. आणि शिवाय एकदा चार्ज केल्यानंतर आपली कॉमटेक जी काही कंपनी आहे त्या कंपनीने आपल्याला 135 रिअल रेंज दिलेली आहे. आणि फर्स्ट मोडला आपली गाडी 70 देते आहे, सेकंड मोडला 90 आणि थर्ड मोडला 135 अशा रेंजनी आपली गाडी चालते आहे. आत्तापर्यंत बऱ्याचशाच आपल्या कंपनीच्या गाड्या सेल झाल्या आहेत, त्यांच्याकडून आपल्याला खूप चांगला फीडबॅक आला आहे आणि बरेचसे चांगल्या म्हणजे बऱ्याच लोकांचा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. तसंच मी आत्ता सांगते तर हे तुम्ही ऐकून किंवा विचार करून माझ्या इथे कंपनीत यावं आणि माझी गाडी बघून, माझ्या कंपनीची गाडी बघून विचार करून घ्यावं, कारण ह्या गाडीला पेट्रोल आणि चार्जिंग म्हणजे लाईटच्या ह्याच्यात जर आपण इलेक्ट्रिकलमध्ये जर विचार केला तर इलेक्ट्रिकलमध्ये खूप फायदा पडतो आहे. 25 पैसे पर किलोमीटरला आपला चार्ज पडतो आहे. तसं पेट्रोलमध्ये दर महिन्याला 4 ते 5 हजार इन्व्हेस्ट करायला लागतात. तसं ह्या गाडीला ते करावं लागत नाही आहे. वन टाईम म्हणजे एकदा चार्ज, एक 3 ते 4 तासाचा जर चार्ज केलं तर 135 ते 150 किलोमीटर आपली गाडी जाते. हा सगळ्यात मोठा फायदा आहे. आणि आता फ्युचरमध्ये मला वाटतं इलेक्ट्रिकलच गाड्या खूप चालतील. Thank you.
तर मॅडम, या ठिकाणी आत्ता आपण इलेक्ट्रिक गाडीची माहिती आणि अतिशय सुंदररित्या तुलनात्मक थोडंसं बोलूया. तर महिला म्हणलं की घरामध्ये आर्थिक परिस्थितीमध्ये काटकसर करणाऱ्या महिला असतात, आपण प्रत्येक घरोघरी पाहतो. तर काय सांगाल की बजेट घरातलं सावरण्यासाठी ही किती पर्सेंटमध्ये गाडी आपण हे करू शकतो, काय सांगाल?
सर, काय आहे, या गाडीला चार्जेस असे काय फार पडत नाहीत. तर मला वाटतं वन टाईम चार्ज करायला फक्त 3 युनिट पैसे, म्हणजे 3 युनिट आपलं लाईटचं हे होतं आहे, जळतं आहे, तर त्या ह्याच्यात फक्त 25 पैसे पर किलोमीटरला जाणार आहे. तसंच लाईटच्या ह्याच्यात आणि पेट्रोलमध्ये तुलना केली तर कधीही इलेक्ट्रिकल बाईक फ्युचरमध्ये बेटरच पडणार आहे.
तर आत्ता तुम्ही कुठली गाडी वापरताय,
मी कॉमटेक नावाचीच गाडी वापरते.
कुठल्या कलरमध्ये असेल, काय?
रेड कलरमध्ये वापरते.
रेडमध्ये.
हो.
तर सर्वसाधारण नाही म्हटलं तर किती कलर असतील ह्या गाडीमध्ये?
ह्या गाडीमध्ये आपल्याला 5 कलर मिळतील, red colour, black, ocean blue, grey आणि व्हाईट. हे 5 कलर अवेलेबल आहेत आपल्याकडे.
तर आपली हे जी शोरूमची स्थापना आहे ती केव्हा झाली, काय सांगाल?
ह्या शोरूमची स्थापना आत्ता करंटमध्ये दोन म्हणजे लॉन्चिंग ह्याच वर्षी झालेलं आहे 2023-24ला. पण ही कंपनी खूप जुनी आहे सर. कॉमटेक नावाची कंपनी 1966पासून आहे.
1966ची.
66पासून.
हे म्हणजे कुठं ही कंपनी आहे, काय सांगाल?
अहमदाबाद.
अहमदाबादमध्ये.
अहमदाबादमध्ये. त्यांच्याकडे फक्त ही गाडीच नाही तर एअर कॉम्प्रेसरसुद्धा बनतात. त्यांच्याकडे सेल्स आणि सर्व्हिससुद्धा हे डिपार्टमेंट आहे. त्यांनीच ही गाडी लॉन्च केलेली आहे आणि मला वाटतं त्यांनी लॉन्च करताना फ्युचरचा विचार केलेला आहे, कारण फ्युचरमध्ये पेट्रोल खूप कमी प्रमाणात मिळणार अशी शक्यता दाट आहे. कारण आता पेट्रोल तर किती महाग झालं आहे, पेट्रोल म्हणा किंवा डिझेल म्हणा हे महाग झाले, त्या तुलनेत कधीही इलेक्ट्रिकल बाईक परवडणारीच आहे आणि सर्वसामान्य माणसांना तर ही परवडणारीच आहे. कारण दरवेळेला माणसाकडे पेट्रोल खरेदी करण्यासाठी पैसा मिळेलच असं नाही होत. हे वन टाईम आपलं चार्जर केलं 3 ते 4 तास, 2 दिवस 3 दिवस सामान्य माणूस वापरू शकतो ही गाडी.
आता रोजंदारी देखील मिळत नाहीये किंवा आर्थिक परिस्थिती लोकांची बिकट होत चाललेली आहे किंवा काय, किंवा नोकरीच्या संध्या भरपूर कमी प्रमाणात आहेत आणि या ठिकाणी जर इलेक्ट्रिक बाईक मार्केटमध्ये आल्यानंतर ही परिस्थिती कुठंतरी आटोक्यात येईल या ठिकाणी असा हा विचार आपला आहे आणि चालू करतोय.
हो, चाललेली आहे.
तर खर्च देखील कमी आहे. तर मॅडम काय सांगाल की मेंटेनन्स वगैरे काय आहे गाडीचा खर्च काय आहे?
ह्याला मेंटेनन्सचा वेगळा काही नाही. आपले बॅटरी मी सांगितल्याप्रमाणे लिथेनियम आहे. जे काय सेल्स असतील ते जर डाऊन झालेच तर फक्त ते चेंज करायचे, त्याच्यासाठी पण फार मोठा खर्च येईल असं नाही आहे. आणि ब्रेकपॅडचं म्हणाल तर ते काय सगळ्याच गाड्यांना प्रॉब्लेम असतो, ब्रेकपॅड खराब झाली की ते चेंज करावेच लागतात. तो त्यापेक्षा वेगळा गाडीसाठी असा मेंटेनन्स नाही आहे. त्यामुळे तो पण सामान्य माणसाचा म्हणा किंवा वॉटएवर कुठल्याही माणसाने गाडी घेतली तर त्याचा हा खर्च वाचणारच आहे. पण त्याला असं वाटणार नाही फ्युचरमध्ये की आपण इलेक्ट्रिकल गाडी घेतली आणि मग पुढे घेऊन जाऊन पश्चाताप झाला, असं वाटणारच नाही. अशी ही इलेक्ट्रिकल बाईक आहे. म्हणजे आम्ही आता स्वतः मी वापरते आहे, त्यामुळे मला खूप चांगला अनुभव आहे.
म्हणजे झिरो बजेट मेंटेनन्स खर्च आहे.
Zero budget maintenance.
तर ठीक आहे, धन्यवाद. अतिशय सुंदर आणि वेळात वेळ काढून आपल्या चॅनलवरती मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो आणि याच ठिकाणी थांबतो.
Thank you sir.
धन्यवाद. आणि जर आपण या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.
Thank you.